18. चौरसात एक वर्तुळ आंतरलिखित करणे. प्रश्न: 6 सेंटीमीटर बाजूचा चौरस काढून त्यात चारही बाजूंना स्पर्श करणारे अंतर्वर्तुळ काढा. कृती. पहिल्या प्रथम आपण चौरस काढणे ही कृती करायची आहे. 6 सेंटीमीटर अंतराने एक रेषा ओढायची. त्या रेषेला ए आणि बी नाव देऊन त्याचं माप लिहायचं आहे. ए बिंदूपासून पुढे आपल्याला लंब टाकण्यासाठी रेषा वाढवून घ्यायची 2-3 सेंटीमीटर आणि लंब टाकण्याची कृती ए बिंदूवर करा. ती कृती आपण याच्या अगोदर केलेली आहे. त्या पद्धतीने अंदाजे अंतर घेऊन कंस काढा. त्याचे दोन जे बिंदू मिळाले ए बी रेषेवर, त्या बिंदूंचा वापर करून तो दुभागा आणि ती दुभागल्यानंतर ए बिंदूमधून ती लंब रेषा 6 सेंटीमीटरपेक्षा जास्त वाढवा. अशा पद्धतीने कंपॉसमध्ये 6 सेंटीमीटर अंतर घेऊन ए बिंदूवर कंपास ठेवून त्या लंबाला छेदा. त्या ठिकाणी डी बिंदू मिळाला आपल्याला. नंतर कंपॉस डी बिंदूवर ठेवून त्याच्या समोरच्या बाजूला कंस करा. नंतर बी वरून त्याला छेदा. ते दोन कंस जिथं छेदले तिथं सी बिंदू मिळालेला आहे. डी आणि सी आणि सी आणि बी हे जोडा. अशा पद्धतीने चौरस तयार झालेला आहे. त्यानंतर वर्तुळ काढण्यासाठी केंद्रबिंदू मिळवण्यासाठी आपल्याला या चौरसाचे कर्ण जोडायचे. AC कर्ण आणि BD कर्ण हे जोडल्यानंतर ते जिथं छेदले एकमेकाला तिथं तो बिंदू मिळाला, त्याला ओ नाव द्यायचं आहे. नंतर ओ बिंदूमधून खाली रेषा ए बीला लंब टाकायचा आहे. अंदाजे अंतर घेऊन कंस करा. रेषेबाहेर दिलेल्या बिंदूतून लंब टाकणे ही कृती तिथं वापरायची आहे. ते जे दोन बिंदू आहे कंसाचे, त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन तो दुभागा. त्या दोन्ही बिंदूंचा वापर तिथं करायचा आहे. अशा पद्धतीने दुभाजक जो बिंदू मिळाला तो ओमध्ये पट्टीच्या सहाय्याने सरळ रेषेत जोडायचा आहे. तो ए बी रेषेला जिथं छेदला त्या ठिकाणी पी नाव द्यायचं आहे. अशा पद्धतीने OP ही वर्तुळाची त्रिज्या आपल्याला मिळालेली आहे. कंपास ओ बिंदूवर ठेवून आणि OP अंतर घेऊन वर्तुळ काढायचं आहे. अशा पद्धतीने चारही बाजूंना स्पर्श करणारे वर्तुळ.